पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या महाराष्ट्रात तीन दिवसात सात सभा आयोजित करण्यात आल्या आहेत. कोल्हापूरच्या आजच्या सभेत विरोधकांवर हल्लाबोल केल्यानंतर पंतप्रधान पुढच्या आठवड्यातही महाराष्ट्रातच असणार आहेत. मोदींच्या सोमवारी तीन आणि मंगळवारी तीन सभा होणार आहेत. या सभांच्या आयोजनामागचं राजकारण आणि भाजपची रणनीती याचा आढावा घेणारा हा रिपोर्ट.
महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकांचा प्रचार आता रंगात आलाय. पहिल्या दोन टप्प्यांचं मतदान पार पडल्यानंतर तिसऱ्या टप्प्यासाठी सर्वच पक्षांनी प्रचाराचा धडाका सुरू केलाय. महाराष्ट्रात तिसऱ्या टप्प्याच्या लढती अधिक अटीतटीच्या होणार हे आता स्पष्ट झालंय. त्यामुळेच भाजपानं महाराष्ट्रावर विशेष लक्ष केंद्रित केल्याचं चित्र आहे. त्यासाठीच पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात तीन दिवसात सात सभा घेणार आहेत. पंतप्रधान मोदींची पहिली सभा नुकतीच कोल्हापूरमध्ये पार पडली. या सभेत त्यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. पश्चिम महाराष्ट्र जिंकणं हे Mahayuti सर्वात मोठं आव्हान असणार आहे. त्यामुळेच एकीकडे विरोधकांवर टीका आणि दुसरीकडे विकासाची भाषा असं सूत्र पंतप्रधानांच्या भाषणात दिसून आलं.
जिन लोगों के तीन अंकों में लोकसभा सीट जीतने के लाले पड़े हो, क्या ये इंडिया अलायंस वाले सरकार के दरवाजे तक भी पहुंच सकते हैं क्या? और उनका तो हाल ये है जी, वो ऐसी फॉर्मूला बना रहे, एक साल एक पीएम, ये फॉर्मूला निकालने में लगे हैं. अगर पांच साल मौका मिले तो पांच प्रधानमंत्री. अब कांग्रेस का एजेंडा है कि वो सरकार में आने के बाद कश्मीर में आर्टिकल तीन सौ सत्तर वापस ले आएंगे. क्या आप ऐसा करने देंगे? अब किसी में हिम्मत है कि मोदी के इस कदम को पीछे हटा सके? ये लोग कह रहे हैं कि इनकी सरकार बनी तो ये लोग सी ए ए कानून रद्द कर देंगे. क्या ये देश उनको करने देगा? और अगर करने जाएंगे तो उनकी हालत क्या होगी, उनको पता है क्या?
कोल्हापूरच्या सभेनंतर पंतप्रधान मोदी पुढच्या आठवड्यात दोन दिवसात महाराष्ट्रात सहा सभा घेणार आहेत. शनिवारी कोल्हापूरची सभा पार पडली. सोमवारी पुणे, सातारा आणि सोलापुरात पंतप्रधान सभा घेणार आहेत. तर मंगळवारी माढा, धाराशिव आणि लातूरमध्ये मोदी प्रचार करणार आहेत.
देशामध्ये निवडणुकीत मेहनत घेणं हा गुन्हा आहे का? आज मोदी साहेब अपार कष्ट करतायत, तर त्यांच्याविषयी एक अभिमान आपल्याला वाटला पाहिजे की या देशासाठी, देशाच्या नेतृत्वाखाली रात्रंदिवस काम करणारा, काबाड कष्ट करणारा नेता पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत. त्यांचं कौतुक व्हायच्याऐवजी अशी उलटी टीका करतायत, कारण ह्यांना कष्ट करायची तयारी नाही. उद्धव ठाकरे एखादा सकाळी सभा घेणार, दुपारी एखादी घेणार, हॉलमध्ये एखाद्या पाचशे हजारच्या, आणि कष्ट करायला त्यांना नकोत.
नरेंद्र मोदींनाच अख्खा देश फिरायला पाहिजे म्हणून एवढा मोठा हा स्पॅन घेतलेला आहे निवडणुकीकरता आणि लोकांच्या महागाईचा फटका नरेंद्र मोदींना भोगावाच लागेल.
गेल्या लोकसभा निवडणुकांच्या तुलनेत यंदा पश्चिम महाराष्ट्रातील लढाई भाजपसाठी अधिक आव्हानात्मक असणार आहे. कोल्हापूरमध्ये Mahayuti कडून संजय मंडलिक विरुद्ध मविआचे शाहू छत्रपती असा हाय व्होल्टेज सामना रंगणार आहे. पुण्यात Mahayuti चे मुरलीधर मोहोळ विरुद्ध मविआचे रवींद्र धंगेकर यांच्यात सामना असेल. साताऱ्यात Mahayuti चे उदयनराजे भोसले यांना मविआच्या शशिकांत शिंदेंचं आव्हान असणार आहे. सोलापुरात Mahayuti चे राम सातपुते आणि मविआच्या प्रणिती शिंदे यांच्यात लढत असेल. माढ्यामध्ये Mahayuti चे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध Mahayuti चे धैर्यशील मोहिते पाटील अशी लढाई असणार आहे. मराठवाड्यातल्या धाराशिवमध्ये Mahayuti च्या अर्चना पाटील आणि मविआचे ओमराजे निंबाळकर एकमेकांसमोर उभे ठाकलेत. तर लातूरमध्ये Mahayuti चे सुधाकर शृंगारे आणि मविआचे डॉक्टर शिवाजी काळगे आमने सामने असणार आहेत. पहिल्या दोन टप्प्यांच्या तुलनेत भाजपसाठी तिसऱ्या टप्प्यातील लढती अधिक आव्हानात्मक मानल्या जात आहेत. त्यामुळेच पंतप्रधानांच्या सभांचा अधिकाधिक उपयोग करण्यावर भाजपनं भर दिल्याचं चित्र आहे. या सभांमधून पंतप्रधान प्रचाराला काही नवी दिशा देणार का आणि या सभांचा मतदानावर काय परिणाम होणार याची उत्सुकता आहे. Bureau report, Pudhari news.